शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत येथे ज्येष्ठ नागरिकांची प्रभावी सभा संपन्न, समस्यांकडे लक्ष देण्याचे तहसीलदारांचे आश्वासन. जत तहसील कार्यालयात आज तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली ज्येष्ठ नागरिकांची विशेष सभा संपन्न झाली. या सभेचे आयोजन जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समिती, महिला ज्येष्ठ नागरिक संघ आणि इतर संस्थांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. सभेला तालुक्यातील विविध भागातून आलेल्या ज्येष्ठ प्रतिनिधींचा मोठा सहभाग दिसून आला. सभेला संजय गांधी प्रमुख दोडमाळ प्रादेशिक प्रतिनिधी यशवंतराव चव्हाण, आबासाहेब कापसे, रमेश तंगडी, शंकर चव्हाण, सुधीर चव्हाण, कृष्णा बिसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी रेशन कार्ड, पेन्शन योजना, आरोग्य शिबिर, नगरपालिका पाणीपुरवठा तक्रारी निवारण, पंचायत समिती व समाज कल्याण विभाग विरोधात तक्रारी मांडल्या. तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी सर्व समस्यांचे गांभीर्याने ऐकून घेतले आणि ज्येष्ठ नागरिकांच्या प्रत्येक प्रश्नाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहून आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. विशेषतः दर महिन्याला आरोग्य शिबिर घेण्याची मागणी त्यांनी मान्य केली असून तालुक्यात नियमित स्वरूपात आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. ज्येष्ठ नागरिकांचे ओळखपत्र वेळेवर मिळत असल्याबद्दल जिल्हाध्यक्षांनी तहसीलदारांचे विशेष आभार मानले. नियमित दरमहा बैठक घेत असल्यामुळे उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी तहसीलदारांचे मनापासून अभिनंदन केले. सभेच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व सहभागी संस्था प्रतिनिधी आणि अधिकारी यांचे विशेष कौतुक करण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.